पुरणपोळी म्हटलं की ती टम्म फुगलेली असायला हवी तरच ती खायला छान लागते. पुरणपोळीतील पुरण हे परफेक्ट असायला हवं असतं. महाराष्ट्रात प्रत्येक सणाला पुरणपोळी प्रत्येकाच्या घरात बनवली जाते. बऱ्याचदा कधी कधी पुरण पातळ होतं तर कधी कधी पोळी लाटताना फाटते तर कधी पोळी कडक बनते. पण आज ज्यांना पुरणपोळी जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आज आपण लाटताना न फुटणारी, वरचं आवरण पातळ असणारी, तसेच काठापर्यंत पुरण असलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी लुसलुशीत पुरणपोळी तयार करणार आहोत. अगदी साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsyमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पुरणपोळी बनवतोय, त्याच्यासाठी दोन कप गव्हाचे पीठ घेतले आहे. पीठ चाळून घ्यायचे. पुरणपोळीसाठी पीठ हे एकदम बारीक हवे. पीठ जाड असेल तर पोळी कडक बनते. निघालेला कोंडा काढून टाकायचा आहे. पिठामध्ये प्रमाणात मीठ घालायचं. हळद ही पिठामध्ये न घालता पाण्यातच घालायची, त्यामुळे पुरणपोळीला हलका पिवळा कलर येतो. इथे आपण हाफ टीस्पून हळद पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे. आता बाजूला ठेवूयात. आता या पिठामध्ये आपण दोन चमचे नॉर्मल तेल घालणार आहोत. तेल घातल्यामुळे पुरणपोळी ही मऊ राहते. आता हे नॉर्मल तेल आहे, आपण काही गरम केलेलं नाही. तर हे तेल आता पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे आणि हे हळदीचं पाणी थोडं थोडं मिक्स करत आपल्याला हे घट्ट असं पीठ भिजवायचं आहे. तर आता बघा, हळू थोडंसंच पाणी घालायचं, कारण जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं. आणि असं थोडं थोडं लागेल तसं पाणी घालत आपल्या घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकताय की आपला घट्ट कणकीचा गोळा हा बनला आहे. तर कधीही पुरणपोळी करताना पीठ हे सुरुवातीलाच भिजवायचं, कारण कणिक जेवढी जास्त मुरेल किंवा जास्त भिजेल तेवढ्या पोळ्या ह्या मऊ बनतात. आता ही कणिक एका कापडात बांधून घेऊया आणि हे कापड एका भांड्यात ठेवून द्यायचं आहे. घट्टसर अशी गाठ बांधायची आहे आणि यामध्ये आपल्याला कणिक भिजेल एवढं पाणी घालायचं आहे. अशी कणिक पाण्यात भिजवल्यामुळे कणिक अतिशय लवचिक तयार होते आणि त्यामुळे पोळी जरासुद्धा फाटत नाही. हीच आपली खास पीठ भिजवण्याची ट्रिक आहे. अर्ध्या तासांसाठी असंच झाकण ठेवून हे कणिक बाजूला ठेवून देऊ. आता डाळ शिजवायची आहे. तर डाळ शिजवण्यासाठी मी एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. सुरुवातीला डाळ निवडून घ्यायची आणि कुकरमध्ये ही डाळ आपण लावणार आहोत. तर कुकरमध्ये एक वाटीच्या तीन पट पाणी घ्यायचं. तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलं आणि चिमूटभर मीठ घालायचं, कारण गुळाच्या पदार्थामध्ये मीठ बॅलन्स होण्यासाठी मीठ हे घालावं लागतं. आणि डाळीला कलर येण्यासाठी थोडीशी हळद पण घालून घेऊ. आता हे पाणी चांगलं आपल्याला गरम करायचं आहे, तोपर्यंत आपण ही डाळ पण धुवून घ्यायची आहे. डाळीला पावडर लावलेली असते, त्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि पाणी नितळल्यानंतर त्या डाळीला सुद्धा एक चमचा तेल लावून घेतलं. असं केल्याने डाळ पण एकसारखी चांगली मऊ शिजते.
तर ही डाळ आपल्याला गरम पाण्यामध्ये शिजायला घालायची आहे. येथे मी कटाची आमटी करणार आहे, त्यामुळे येळवणी हवं म्हणून पाण्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे. तुम्हाला जर आमटी करायची नसेल तर तुम्ही पाणी कमी घेतलं तरी चालेल. पाणी चांगलं गरम झालेलं आहे तर डाळ घालून घेऊ आणि इथे झाकण न लावता अशीच आपल्याला पाच मिनिटांसाठी ही डाळ उकळू द्यायची आहे. डाळ चांगली उकळल्यानंतर डाळीला वरती फेस येतो. हा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण या फेसामध्येच ॲसिडचं प्रमाण हे जास्त असतं. असा वरती आलेला फेस काढून टाकल्यामुळे आपल्या पुरणपोळ्या ह्या एकदम पचायला हलक्या तयार होतात आणि पुरणपोळी कितीही खाल्ल्या तरीही पोटाला त्रास होत नाही. तर असं बघा, चमच्याने सगळा आलेला फेस आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आता झाकण बंद करून कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर पाच शिट्ट्यांमध्ये ही डाळ चांगली परफेक्ट शि शिजते आणि कसलाही कण त्याच्यामध्ये राहत नाही. आता जवळजवळ अर्धा तास झालेला आहे. आपली कणिक पण चांगली पाण्यामध्ये भिजलेली आहे. आता आपण बाहेर काढून घेऊया. तर परातीमध्ये कणिक काढून घेते आणि पाणी टाकून द्यायचं आहे. आता हे भिजलेलं जे आहे वरचं पाणी ते आपल्याला आपोआप निघतं. आता गाठ सोडून घेऊया आणि आता हे जे पाणी आहे खाली परातीमधलं ते ते पाणी काढून टाकायचं आणि जी कणिक आहे ती आपल्याला चांगली तिंबून घ्यायची आहे. तर या कणकीमध्ये बरंचसं पाणी मुरलेलं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्याला ही कणिक तिंबून घ्यायची आहे. चांगली तिंबून घ्यायची आहे की कणिक जेवढी आपण तिंबल किंवा जास्त मळून घेऊ तेवढ्या आपल्या पुरणपोळ्या ह्या छान लुसलुशीत तयार होतात आणि एक्स्ट्रा पाणी घालायची आपल्याला गरज नसते, कारण ही कणिक पाण्यामध्ये व्यवस्थित भिजली आहे. कणिक सुरुवातीला याचा चिकटपणा कमी येईपर्यंत मळून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटं रगडून किंवा आपटून मळून घ्यायची. यामुळे कणकेला कमी वेळेत रबरासारखं चांगलं टेक्स्चर येतं आणि यामुळे पुरणपोळीची कणिक ही लाटताना पुढे सरकते. त्यामुळे पुरणपोळी लाटताना किंवा भाजताना अजिबात तुटत नाहीत. कमी वेळेत आणि कमी मेहनतीत मस्त अशा टेक्स्चर आलेला आहे. एकदम मस्त आणि लवचिक कणिक तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या कणकेला एकदम चमक आलेली आहे, एकदम अशी सॉफ्ट झालेली आहे आणि टेक्स्चरसुद्धा किती छान आलेलं आहे. एकदम रबरासारखी ताणली जात आहे, अजिबात तुकडे होत नाहीत. अशा कणकेच्या पुरणपोळ्या ह्या अजिबात फाटत नाहीत, एकदम लुसलुशीत आणि असे टम्म फुगलेल्या होतात. तर हे बघा, व्यवस्थित आता झालेली आहे तयार. तर आता आपण दोन मिनिटांसाठी मळून घेऊया आणि आता परत ही कणिक आपल्याला तेल लावून बाउलमध्ये अर्ध्या तासांसाठी परत मुरत ठेवायची आहे आणि आता झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. आणि आता कुकरची वाफ गेलेली आहे, बघूयात डाळ शिजली का. आता बघा, ही आपली हरभऱ्याची डाळ चांगली शिजलेली आहे, एकदम मऊ झालेली आहे, त्याच्यामध्ये कोणताही कण राहिलेला नाही, एकदम परफेक्ट मऊ शिजलेली आहे. आणि आता ही डाळ आपण आता पाणी काढून घेऊया. एका पातेल्यावर चाळण ठेवली, त्या चाळणीमध्ये ही डाळ कुकरमधली ओतली तर पाणी सगळं पातेल्यामध्ये येतं आणि चाळणीमध्ये डाळ शिल्लक राहते. तर डाळीमधलं सगळं पाणी आपण नितळून घेऊया आणि खाली आलेल्या पातेल्यातील पाण्यापासूनच कटाची आमटी बनवतात. आता ही नित नितळलेली डाळ आहे ती आपण एक कढईत घालून घेऊ. या डाळीमधूनच दोन चमचे डाळ मी आमटीसाठी काढून घेते. तुम्ही आमटी बनवत नसाल तर काढून घ्यायची काही गरज नाही. तर आता इथे बघा ही डाळ आपण आता गरम आहे असंच चमच्याने स्मॅश करून घेऊया. आता इथे लगेच आपल्याला परतायची नाही, तर अशी स्मॅश करूनच सुरुवातीला घ्यायची आहे, कारण असं केल्याने डाळ चांगली पूर्ण लगेच बारीक व्हायला लागते आणि जर आपण परतलं तर ती डाळ कडक बनते. आता ह्या एका वाटी डाळीसाठी मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ चिरून घेतलेला आहे आणि आता ह्या स्मॅश केलेल्या डाळीमध्ये गूळ घालून घेऊया. तुम्हाला जर गोड पुरणपोळी हवी असेल तर तुम्ही बरोबरीने गूळ घालू शकता, म्हणजे एका वाटीला एक वाटी गूळ घालू शकता. डाळ परतत असताना गॅसची फ्लेम ही सुरुवातीला मध्यम ठेवायची आणि सतत चमच्याने आपल्याला असंच डाळ हलवत राहायची आहे, नाहीतर खाली डाळ लागू शकते कढईला. आणि आता बघा गुळाला पाणी सुटायला लागतं आणि ही डाळ थोडी ओली बनते. पुरणाला चांगली चव येण्यासाठी हाफ टीस्पून वेलची पावडर आणि हाफ टीस्पून सुंठ पावडर आपण घालून घेऊया. आता परत मिक्स करून घेऊया आणि आता असंच आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी चांगलं हलवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे मिक्सचर थोडंसं ओलं राहतं आणि नंतर हळूहळू हे घट्ट व्हायला लागतं. त्यावेळेस एकदम गॅसची फ्लेम ही एकदम मंद ठेवायची आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. तर आता बघा थोडंसं पाणी संपलेलं आहे. चमच्याने मध्ये उभा करून बघायचं तर उलटनं आपलं मध्ये उभं राहिलं तर आपली पुरण हे परफेक्ट झालं समजायचं. तर आता हे अजून ओलं आहे त्यामुळे हे उभं राहत नाही. तर अजून दोन मिनिटांसाठी आपण अजून परतून घेऊया. तर मंद गॅसवरच आपल्याला हे पाणी पण आटून द्यायचं आहे आणि आता बघा हे व्यवस्थित आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. पुरण जर ओलं असेल तर आपल्याला पुरणपोळी लाटता येत नाही. हे बघा खालून पण ओलं असलेलं समजते, कारण आपल्याला ते पुरणाला थोडंसं बुडबुडा येतो आहे. तर आता दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा व्यवस्थित आता दोन मिनटं परतून झालेले आहेत, त्याच्या कडा सगळ्या साईड खालून निघालेल्या आहेत आणि आता यामध्ये चमचेसुद्धा उभा राहत आहे. तर आता हे पुरण आपलं परफेक्ट झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता की आपलं पुरणाचं टेक्स्चर हे कसं झालेलं आहे. तर ही परतलेली डाळ आपल्याला गरम असतानाच अशी वाटून घ्यायची आहे. तर पुरणाच्या चाळणीवर तुम्ही हे वाटू शकता. तर माझ्याकडे हे चाळण आहे तर हे चाळणीवरच मी वाटीने असंच फिरवत आहे. आधी बघा व्यवस्थित लगेचच ही एकदम पुरण बारीक होतं, कारण ही आपण पुरण अगोदरच स्मॅश केलेलं आहे आणि जास्त वेळ पण लागत नाही आणि खाली एकदम बारीक पुरण तयार होते. ही डाळ जर मिक्सरला वाटून पुरण बनवलं तर पुरणपोळीमध्ये ते पुरण सगळीकडे पसरलं जात नाही आणि एकदम चिकट बनतं. त्यामुळे पुरण नेहमी हे पुरण चाळणीतूनच वाटून घ्यायचं, त्यामुळे पुरण हे छान बनतं आणि एकदम मोकळं मोकळं पुरण बनतं. हे बघा, मी सगळं डाळ ही अशीच चाळणीवर वाटून घेतलेली आहे, त्यामुळे एकदम मऊ आणि छान पुरण तयार झालेलं आहे. हे पुरण जास्त पातळही नसावं आणि जास्त घट्टही नसावं. आता ही कणिक पण चांगली एक तास मुरलेली आहे. दोन मिनिटं थोडंसं मळून घेऊया आणि जेवढ्या साईजच्या आपल्याला पुरणपोळ्या करायच्या आहेत तेवढ्या साईजचा उंडा घ्यायचा आहे. उंडा थोडासा पिठात घोळवून घ्यायचा आणि त्याचं गोल वाटी तयार करायची आहे आणि त्या पूर्ण त्या तेवढ्या उंड्याला त्याच साईजचा किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी आपल्याला पुरण पुरणाचा एक गोळा ग बनवून घ्यायचा आहे. हा गोळा कणकेच्या केलेल्या वाटीत भरायचा आहे. पुरणाच्या गोळ्याला थोडंसं पीठ लावलं की ते पुरण पुरणपोळीमध्ये काटापर्यंत पसरलं जातं. आता हे पुरण त्या वाटीत दाबून दाबत आपल्या वाटी आता पॅक करायची आहे आणि एक्स्ट्रा वरती आलेलं हे कणिक आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. असं पुरण भरलं की अजिबात पुरणपोळी लाटताना हे पुरण अजिबात बाहेर येत नाही. आता पुरणपोळीसाठी आपला उंडा हा तयार झालेला आहे. तो व्यवस्थित असा प्रेस करून घेतला आणि आता दोन्ही बाजूला पिठामध्ये चांगलं घोळवून घ्यायचं आहे आणि पोळपाटावर आता व्यवस्थित ठेवून थोडंसं अजून बोटांनी आपल्याला थोडंसं पसरवायचं आहे, कारण असं पसरवलं की पुरण हे त्याच्यामध्ये पसरलं जातं. आणि आता बेलण्याने हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला काठ थोडे लाटून घ्यायचे, मग ते चिरले जात नाहीत आणि नंतर मध्यभागापासून काठापर्यंत एकसारखं बेलणं फिरवत हलक्या हाताने ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये थोडे चिटकत असेल तर पिठाचा हात लावून घ्यायचा आणि ही पुरणपोळी अशीच हलक्या हाताने पसरवत थोडे लाटून पातळशी लाटून घ्यायची आहे. जास्त मध्ये जाड ठेवायची नाही आणि काठाला पण व्यवस्थित पातळ करून घ्यायची आहे. जेवढं आपण बेलणं व्यवस्थित एकसारखं फिरवू तेवढी ही पुरणपोळी एकसारखी छान पसरली जाते. पुरणपोळी ही मध्यम लाटून घ्यायची आहे, जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही. एकदम बघा मध्यम अशी लाटून तयार झालेली आहे आपली ही पुरणपोळी आणि एकसारखी सगळीकडून लाटली की पुरणपोळी ही काटापर्यंत चांगली टम्म अशी फुगते. ही पुरणपोळी आपण फक्त गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, थोडंसं सुद्धा मैदा याच्यामध्ये घातलेला नाही. आता बघा आपला तवा सुद्धा गरम झालेला आहे चांगला. थोडंसं तेल लाव टाकून घेऊया, कारण पुरणपोळी तव्याला चिटकू नये म्हणून. तव्यावर पुरणपोळी टाकली की थोडंसं दोन मिनिटातच आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आणि आपण गॅसची फ्लेम पण मध्यम आहे, तवा चांगला तापलेला आहे. आता बघा तुम्ही बघू शकता इथे की आपली ही पुरणपोळी चांगली टम्म अशी फुगत आहे. आणि तेल लावून घ्यायचं, इथं तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता. इथं मी तेल लावत आहे आणि बघा व्यवस्थित अशी टम्म फुगलेली आहे.
छान झालेली आहे. दुसऱ्या बाजूनेही पलटी करून घेऊया. त्या बाजूनेही तेल लावायचं आणि परत पलटी करायची. अशा टम्म फुगलेली पुरणपोळी आपली तयार होते. तुम्ही इथे बघू शकताय की ही आपली पुरणपोळी एकदम काटापर्यंत फुगलेली आहे, चांगली मऊ झालेली आहे, एकदम तोंडात टाकताच विरघळेल अशी लुसलुशीत झालेली आहे आणि एकदम छान पुरणपोळी तयार झालेली आहे. आपण एक ह्या टोपलीमध्ये काढून घेऊया. आणि दुसरी पुरणपोळी पण बघा किती चांगली टम्म फुगलेली आहे. अशी टम्म फुगलेली पुरणपोळी असेल तर बघताच आपल्याला खावीशी वाटते, हो की नाही? पुरणपोळी ही दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून चांगली भाजून घ्यायची. पीठ भिजवून घ्यायच्या या पद्धतीमुळे पुरणपोळी अजिबात चुकत नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल आणि या पद्धतीने जर बनवल्या तर अजिबात तुमच्या पुरणपोळ्या चुकणार नाहीत. फक्त गव्हाचं पीठ असलं तरीही एकदम पुरणपोळ्या या परफेक्ट तयार होतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणसुद्धा जास्त कोरडं करायचं नाही, त्यामध्ये थोडासा ओलावा असणं आवश्यक आहे. त्यासाठी डाळसुद्धा चांगली शिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पुरणपोळी बनवणं हे थोडं अवघड वाटतं, पण या गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमची पुरणपोळीसुद्धा चांगल्या टम्म फुगतील. ही पुरणपोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. बघा, पुरण हे सगळीकडे काटापर्यंत पसरलेलं आहे. पुरणपोळीचं आवरण हे पातळ लाटलेलं आहे, तरीसुद्धा पुरणपोळी अजिबात फाटली नाही. छान मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे. या सगळ्या पुरणपोळ्या मऊ आणि अशाच टम्म फुगलेल्या आहेत, एकदम लुसलुशीत तयार झालेल्या आहेत. ही पुरणपोळी तुम्ही तूप लावून सुद्धा खाऊ शकता किंवा दुधाबरोबरही खाऊ शकता किंवा आमटीबरोबरही खाऊ शकता. पुरणपोळीचा स्वयंपाक केला की कटाची आमटी ही येतेच, कारण कटाची आमटी ही सर्वांना आवडते. तर बघा, असा हा आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा की पुरणपोळी तुम्हाला आवडली का आणि तुमच्या पुरणपोळ्या कशा बनतात. आणि हो, अजूनही तुम्ही varsha's cakes and artsy या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन मस्त रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.